येत्या दोन दिवसामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अलंकापुरीतनं पालखी सोहळा पंढरपुराकडे मार्गस्थ होतोय. त्याआधी अलंकापुरीमध्ये मोठी धावपळ सुरू आहे आणि वारकऱ्यांची सुद्धा लगबग दिसून येते. वारकऱ्यांना आरोग्याची सुविधा निर्माण व्हावी ह्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाकडनं सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत आणि आळंदी आणि पंचक्रोशीमध्ये सुमारे चाळीस ठिकाणी ओपीडी उभारण्यात आल्या आहेत. तर दूषित पाण्याचा पुरवठा होऊ नये ह्यासाठी सुद्धा ही आरोग्य विभाग सतर्क आहे.
नमस्कार, मी डॉक्टर खेडकर, ग्रामीण रुग्णालय आळंदी इथे मी वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. दोन हजार पंचवीसच्या आषाढी वारीसाठी महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा पूर्णपणे इथे काम करत आहे. आपल्या इथे आपण आळंदीच्या बाजूला दहा पेरिफेरल बूथ सुरू केलेले आहेत. जे वारकरी जे पायी येणारे वारकरी आहेत त्यांच्यासाठी सर्व तिथे औषधं उपलब्ध आहेत. त्या सर्व ठिकाणी आपल्या ॲम्ब्युलन्स तैनात आहेत. जर तिथे कुठल्या वारकऱ्याला अचानक काही त्रास झाला आणि तातडीचे उपचाराची गरज पडली तर अशा सर्व वारकऱ्यांना ग्रामीण रुग्णालयापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आहे. तसेच एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सतर्फे कुठल्या पण पेशंटला जर पुढे पुणे जिल्ह्या पुणे रुग्णालयात पाठवायची वेळ आली तर त्याच्यासाठी सुद्धा आपण ॲम्ब्युलन्स तैनात केलेले आहेत. ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण पाच बेडचा I C U तयार केलेला आहे. आमचे आर बी एस केचे वैद्यक वैद्यकीय अधिकारी, आमच्या इथले वैद्यकीय अधिकारी आणि जिल्हा रुग्णालय पुणे इथून आपण वेगवेगळे तज्ज्ञ इथे डेप्यूट करून घेतलेले आहेत, जे ट्वेंटी फोर इंटू सेवन म्हणजे चोवीस तास वारकऱ्यांच्या सेवेसाठी इथे कार्यरत आहेत.
पाणी व्यवस्थेसाठी
पाणी व्यवस्थेसाठी वारी सुरू होण्याच्या आधीपासूनच आपले सगळे लोक कामाला लागलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणचे पाणी नमुने तपासणे, ते जर दूषित असेल तर त्याच्यावर कारवाई करणे, सगळ्या आळंदी परिसरातल्या सगळ्या हॉटेलमधले पाणी नमुने, अन्नाची तपासणी करण्याचं काम झालेले आहे. दूर फवारणी किंवा डासांच्या साठी उपाययोजनेचे काम सुरू झालेले आहे.